ईडब्ल्यू एस खाली तुम्हाला आतापर्यंत जे केवळ दहा टक्के आरक्षण तुम्हाला मिळत की ज्याच्यामध्ये होत्या ते आता यापुढे मिळणार नाही ओपन मध्ये जे उरलेले चाळीस टक्के होते त्याच्यामध्ये तुम्हाला परत आरक्षण मिळत होत ते सुद्धा तुम्हाला आता मिळणार नाही म्हणजे एकूण पन्नास टक्क्यामध्ये तुम्ही खेळत होता दहा टक्के ई डब्ल्यू एस आणि उरलेले चाळीस टक्के त्या पन्नास टक्क्यामध्ये तुम्हाला संधी होती ती संधी गमावू तुम्ही आणि तिथे दुसरं कोणच नाहीये त्या पन्नास टक्क्यामध्ये शेड्यूल कास्ट नाही शेड्यूल ट्राईब नाही ओबीसी नाही जवळजवळ चौऱ्याहत्तर टक्के समाज हा तिथे नाहीच त्या पन्नास टक्क्यामध्ये फक्त मोठा मराठा समाज दोन तीन टक्क्या असलेला ब्राह्मण समाज आणि लहान लहान समाज एखादा जैन वगैरे असे असेल तर हे सगळ्यांवर सोडावं लागेल एखादी गोष्ट मिळाल्यावर नाही हा प्रसिद्ध असा नसला पाहिजे म्हणून म्हणायचं चांगला नाही समजा आता आमच्या उद्योग माणूस म्हणून एक मिनिटात बोल आमच्या उभे म्हणून आडकडायला लागला आमचं आता तुमचं असं त्या जवळ आम्ही आडकडलं जमू काही काही गेला तिकडं जायचं तो कुठं आंदोलन आम्ही तू तू आली आमचं फेरी बोल जमून असं व्हालायचं आम्ही इथे नाही केला तरी आम्ही आताही ओबीसी वाट बांधली आहे माहीत नसतं तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो काजी सगळे व्हायला तर कायदा पाहिजे झाला ना त्याच्यात ओबीसी सुद्धा नसता आम्ही डायरेक्ट म्हणलो असतो आंदोलन आम्ही केलं सगळे सोय आमचे पाहिजे त्यांना कसं म्हणला काय यायचा तुझी पाहिजे आम्ही काढायचा खास खायचं आणि पोकळ त्यांना म्हणजे होऊ द्या गोड गुरु यांच्या इकडं तो विषय चालू होता होऊ द्या हे राजकारण नाही त्यांचा वाट लो कसं